नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गुजरात मधला दोन हजार टन पांढरा कांदा निर्यात करण्याची परवानगी केंद्र सरकारनं दिली आणि ऐन लोकसभेच्या निवडणुकीत त्याचे तीव्र पडसाद हे Maharashtra तल्या कांद्या पट्ट्यात उमटले. उत्तर आणि पश्चिम Maharashtra मध्ये शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी आणि कांदा उत्पादकांनी याचा जोरदार निषेध केल्यानंतर एक आकडा पुढे आला आणि तो आकडा असा आहे की नव्याण्णव हजार एकशे पन्नास टन कांदा सहा देशांना निर्यात करण्याची परवानगी दिल्याची बातमी ही सर्वदूर पसरली. पण या बातमीमुळे दिशाभूल झाली. कांदा उत्पादक शेतकऱ्यांमधली नाराजी आणि तीव्र संताप अजिबात कमी होत नसल्यामुळे ही बातमी जाणून बुजून पसरवली गेली आणि Maharashtra तल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांची दिशाभूल केली गेली असा आरोप शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी केला. नेमकं नेमकं काय आहे निर्यात बंदी या देशातली, कधी उठवली गेली, ते सहा देश कोणते आहेत, Maharashtra तील अंशतः उठवलेली निर्यात बंदी ही पूर्णतः उठवली गेली आहे का, असे अनेक प्रश्न. कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये जसा संभ्रम निर्माण झाला आहे तसा तो अनेकांमध्ये झालेला आहे आणि यावरून Maharashtra चं राजकारण ऐन निवडणुकीच्या ऐन निवडणुकीच्या प्रचारामध्ये जोरदार पेटलेला आहे. किसान महासभेचे नेते डॉक्टर अजित नवले माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत आणि या तमाम मुद्द्यांवर जो संभ्रम निर्माण झालाय तो दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. डॉक्टर अजित नवले, बोला.
दुर्दैवानं कांदा हा अत्यंत संवेदनशील पदार्थ बनवण्यात आला आणि त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना वारंवार त्याचा त्रास सहन करावा लागतोय. काल सबंध दिवसभर प्रसार माध्यमांपासून सांगायला सुरुवात केली की आता कांद्याची निर्यात बंदी उठवली, नव्याण्णव हजार एकशे पन्नास टन कांदा आता Maharashtra आणि देशभरातील वेगवेगळ्या ठिकाणावरून वेगवेगळ्या देशांना पाठवला जाणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं जे संकट होतं कांद्याच्या उत्पादकांचं ते आता दूर झालंय. देवेंद्र फडणवीस साहेब जे Maharashtra चे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी त्यांच्या एक्स हँडलवरून, जुनं ट्विटर, त्याच्यावरून सांगितलं की यामुळे शेतकऱ्यांना प्रचंड फायदा होणार, सर्वात जास्त फायदा Maharashtra च्या शेतकऱ्यांना होणार आणि आता आम्ही नव्याण्णव हजार एकशे पन्नास टन कांदा हा वेगवेगळ्या देशांना पाठवतो आहोत. जबाबदार माणूस आहे, देशाच्या राजकारणामध्ये महत्व असणारा माणूस आहे आणि Maharashtra मध्ये मुख्यमंत्री राहिलेले आहेत, उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत, अशा माणसाच्या ट्विटर हँडलवरून ही बातमी येते.
मुख्य सर्व चॅनल्स ही बातमी चालवतात की आता नव्यानं कांदा आम्ही पाठवतोय, निर्यात सुरू झालेली आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदींचं मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत होतं, त्यांचं कौतुक केलं जातं, त्यांना ते श्रेय दिलं जातं. भाजपच्या प्रवक्त्यांबरोबरच वेगवेगळे त्यांचे उमेदवार जे आहेत, भारती पवार सारखे जे कांद्या पट्ट्यातून निवडणूक लढवत आहेत, ते जाहीर करतात की हे माझ्या सगळ्या परिश्रमाचं आता फलित झालेलं आहे, हे क्रेडिट एक प्रकारे माझं आहे आणि मी आता ही मोठी एक संधी Maharashtra च्या शेतकऱ्यांना आणलेली आहे. साधारणपणाने तोपर्यंत आपल्याला असंच वाटत असतं की आता नव्याने ही परवानगी देण्यात आलेली आहे आणि काही प्रमाणात दिलासा आता कांदा उत्पादकांना मिळणार आहे. त्यांच्या दुर्दैवानं शेतकऱ्यांची पोरं थोडीशी शिकली आहेत, सवरली आहेत, आईबापांनी पोटाला चिमटा देऊन त्यांना आता लिहायला वाचायला शिकवलंय आणि यापूर्वी ते अनेक वेळा अशा प्रकारच्या भ्रमाचा शिकार झालेले आहेत. म्हणून आम्ही काही शेतकरी कार्यकर्त्यांनी आणि प्रसार माध्यमांमधील सुद्धा काही लेखक, काही पत्रकार आणि बुद्धिजीवींनी ही बातमी नीट योग्य प्रकारे तपासली. तपासणीत काय लक्षात आलं? तपासणीत ही गोष्ट लक्षात आली की अशी कोणतीही नवी परवानगी काल किंवा परवा केंद्र सरकारने दिलेली नाही, अशा प्रकारची निर्यात बंदी उठवण्यात आलेली नाही. झालं असं की तीन चार दिवसापूर्वी गुजरातचा पांढरा कांदा निर्यात करण्याच्या संदर्भातली घोषणा नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारने केली. त्या ठिकाणच्या कांदा उत्पादक पट्ट्यामध्ये आपल्याला मतदानाचा फायदा व्हावा, तिथला कांदा उत्पादकांचा रोष कमी व्हावा, हा सरळ उद्देश पांढरा कांदा निर्यात करण्यामागे होता. मात्र Maharashtra मध्ये गेले तीन सीझन सातत्यानं कांदा उत्पादक अशा प्रकारे निर्यात बंदी उठवण्याची मागणी करतायत. निर्यात बंदी लादल्यामुळे त्यांचे भाव पडलेत, उत्पादन खर्च सुटत नाहीये, लेकरा बाळांची लग्न सुद्धा करण्याचे प्रश्न निर्माण त्यांच्या पुढे झालेले आहेत. ते कंठशोष करतायत, कांदा पट्ट्यामध्ये आत्महत्या वाढतायत, तरी सुद्धा Maharashtra च्या बाबत असा निर्णय झाला नाही. दुजाभाव करून गुजरातच्या बाबत मात्र असा निर्णय झाला आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात असंतोष स्वाभाविकरित्या Maharashtra त पसरला. आता याचा फटका बसला असता निवडणुकीमध्ये, मग ते सावरासावरी करायची म्हणून अशा प्रकारची बातमी पेरण्यात आली. देवेंद्र फडणवीस साहेबांनी ती फार ताकदीनं पुढे रेटली आणि मग लक्षात असं आलं की ही नवी परवानगी देण्यातच आलेली नाहीये. जुन्याच पातळीवर वर्षभरामध्ये ज्या ज्यावेळी आंदोलनं झाली त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर काही प्रमाणात थोडा कांदा हा बाहेर पाठवायची परवानगी देण्यात आलेली होती. त्या सगळ्या वर्षभरातील परवानग्या ज्या दिलेल्या होत्या, इथून मागे ज्या परवानग्या दिलेल्या होत्या त्यांची बेरीज करण्यात आली. ती बेरीज बरोबर नव्याण्णव हजार एकशे पन्नास टन भरते आणि ते मागेच दिलेली परवानगी जणू काही आम्ही आता नव्यानं तुम्हाला निर्यातीला परवानगी देतोय अशा प्रकारे सांगितलं गेलं. मला वाटतं ही मोठी चेष्टा आहे, क्रूर चेष्टा आहे, फसवणूक आहे. अशा प्रकारचा भ्रम जबाबदार राज्यकर्त्यांनी निर्माण करणं हा आचारसंहितेचा भंग आहेच, परंतु मानवतेच्या पातळीवर सुद्धा ही मोठी फसवणूक गोरगरीब शेतकऱ्यांची आहे, ही बाब आपण समजून घेतली पाहिजे.
मला एक दुसरा प्रश्न असा विचारायचा आहे की देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री राज्याचे यांनी एक्स पोस्टवर ही माहिती दिली, पण फडणवीसांना याची जाणीव नाही आहे का की जर हा मुद्दा कांदा उत्पादक पट्ट्यामध्ये आपल्या लोकसभेच्या उमेदवारांना फटका देऊ शकेल?
आपले उमेदवार पडू शकतील या एका मुद्द्यामुळे ही जाणीव असून सुद्धा अशा प्रकारची माहिती देवेंद्र फडणवीस हे कसे काय देऊ शकतील?
मला समजत नाही. मी त्यांचं
याचा अर्थ असा होतो की त्यांनी ही माहिती बरोबरही दिली असेल, पण याची खातरजमा करण्यासाठी आणि हा संभ्रम दूर करण्यासाठी पुन्हा एकदा केंद्र सरकारला अधिकृतरित्या आपल्या वेबसाईटवर प्रसिद्धी विभागामार्फत ही माहिती जनतेसमोर, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसमोर ठेवावी लागेल. कारण आजही हा प्रश्न आहे की गुजरातमध्ये पांढऱ्या कांद्याला निर्यातीचे अधिकार दिले गेलेले आहेत, पण Maharashtra ला आहे का? तर Maharashtra ला अंशतः निर्यातीची परवानगी दिली गेलेली आहे, पूर्णतः नाही. मग हा गुजरातचा कांदा आणि आता Maharashtra चा कांदा असा सगळा विषय हा शेतकऱ्यांमध्ये असल्यामुळे याची चर्चा निवडणुकीमध्ये गेल्या दोन दिवसांपासून मोठ्या प्रमाणात होते आणि म्हणून ही केंद्र सरकारनं आपल्या प्रसिद्धी विभागामार्फत ही माहिती दिली जी तुम्ही म्हणताय की जुनी आहे.
देवेंद्र फडणवीस साहेब हे एक अभ्यासू नेते आहेत. ते एका जबाबदार पदावर राहिलेले आहेत, मुख्यमंत्री राहिलेले आहेत, उपमुख्यमंत्री आता आहेत. त्यांच्याकडे प्रचंड यंत्रणा असते. शेतकरी आंदोलनात मी त्यांचं काम जवळून पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडून फसगत झाली, त्यांनी ही बातमी न तपासता दिली असं म्हणायला बिलकुल वाव नाही. ही हेतुता दिलेली आहे, हा भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचं मी एक्स हँडल वरून जी बातमी प्रसिद्ध त्यांनी केली ते मी तुम्हाला वाचूनच दाखवतो. ते असं म्हणतात, नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांदा निर्यातीला परवानगी दिल्याबद्दल माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींजी खूप खूप आभार. बांगलादेश, संयुक्त अरब अमिरात, भूटान, बहरीन, मॉरिशस आणि श्रीलंका या सहा देशांमध्ये ही निर्यात होणार आहे. त्यामुळे सर्वाधिक लाभ Maharashtra तील कांदा उत्पादकांना होणार आहे. त्यांचं ट्विट एकदम स्पष्टपणानं सांगताय की त्यांना हा भ्रमच तयार करायचा आहे की ही परवानगी आज दिली गेलेली आहे. काय वस्तुस्थिती आहे? मी आपल्याला ही नव्याण्णव हजार एकशे पन्नास टन कांदा निर्यात झाला ते कधी कधी परवानग्या दिल्या गेलेल्या आहेत, दोन मिनिटांमध्ये मी तुम्हाला वाचून दाखवतो. सरकारने एक मार्चला बांगलादेशाला कांद्याची निर्यात करायची परवानगी दिली, पन्नास हजार पन्नास हजार टन कांदा. एक मार्चला दुबईला चौदा हजार चारशे टन कांदा. सहा मार्चला भूतानला पाचशे पन्नास टन कांदा. सहा मार्चला बहरीनला तीन हजार टन कांदा. सहा मार्चला मॉरिशसला एक एकशे वीस बाराशे टन कांदा. तीन एप्रिलला दुबईला दहा हजार, पंधरा एप्रिलला दुबईला पुन्हा दहा हजार आणि पंधरा एप्रिलला श्रीलंकेला दहा हजार. असं एक मार्च ते पंधरा एप्रिल असं वेळोवेळी हे जे काही आकडे मी आता वाचले त्यांची बरोबर संख्या जुळते नव्याण्णव हजार एकशे पन्नास. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कार्यालयात ही माहिती उपलब्ध आहे. त्यांना हे माहिती आहे की या परवानग्या आता गुजरातला कांद्याची परवानगी दिल्यानंतर देण्यात आलेली नाही, वेळोवेळी ऑलरेडी या हे कोटे मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यामुळे त्यांनी त्यांची फसगत झाली असं म्हणायला वाव नाहीये. अत्यंत अपडेट असणारा असा हा नेता आहे. त्यामुळे हेतुता कोण तपासायला जात आहे, आपण द्या ठोकून.
आपण बैलाला बैल गाभण बैल गाभण तेरावा महिना म्हटला.
तर त्यांनी का केलं असं? त्यांनी का केलं? मोदीच्या Maharashtra मध्ये सातत्यानं वेगानं प्रचार सभा होत आहे आणि देवेंद्र फडणवीस सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रचार करतायत.
त्यांना ही खात्री आहे की जर कांदा पट्ट्यामध्ये गुजरातला तुम्ही आत्ता परवानगी देता आणि Maharashtra त देत नाही म्हटल्यानंतर ही बातमी कांदा पट्ट्यात गेल्यानंतर त्यांचे तीन खासदार जागेवर नाबाद होणार हे त्यांना माहिती आहे. Maharashtra मध्ये हे जे काही दोन तीन प्रमुख पट्टे आहेत, कांदा उत्पादक पट्टे, हे तीन तीन चार आमदार खासदारांना त्यांना परिणाम होणार होता आणि त्यांच्या निवडणुका अजून बाकी आहे. मी एक दोन टीव्ही चॅनलवर काल मुलाखत देत होतो, त्यावेळेस त्यांचे प्रवक्ते सांगत होते आम्हाला असं करायचं असतं तर आम्ही निवडणुकीपूर्वीच केलं असतं.
गुजरातमध्ये पांढरा कांदा निर्यात करण्याची परवानगी केंद्र सरकारनं दिल्यानंतर Maharashtra त त्याचे तीव्र पडसाद उमटले. पण Maharashtra त असलेली अंशतः निर्यात बंदी ही केंद्र सरकारनं उठवली होती, पण ती पूर्णपणे उठवली गेली आहे का या प्रश्नाचं उत्तर अजूनही मिळत नाही आणि हे उत्तर केंद्र सरकारलाच द्यावं लागेल, कारण त्यामुळे ऐन लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र शेतकरी उत्पादकांचा संताप हा वाढत चाललाय. त्यांचं समाधान केंद्र सरकारलाच करावं लागेल. या संदर्भातली डॉक्टर किसान महासभेचे नेते डॉक्टर अजित नवले यांची ही घेतलेली मुलाखत आपल्याला कशी वाटली ती आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आपण जर आमचं channel Max Maharashtra digital news channel subscribe केलं नसेल तर ते जरूर करा. खूप धन्यवाद.